नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो की आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ दिले. आजचा व्हिडिओचा विषय ऑक्टोबरच्या शेवटच्या हप्त्यात छाटण्या केलेल्या बागांमध्ये, ऑक्टोबरच्या शेवटच्या हप्त्यात छाटण्या केलेल्या बागांमध्ये आपल्याला पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये कसं कामकाज करून माल व्यवस्थित आपल्या हातात आणता येईल, त्या संदर्भामध्ये काय बदल करायचा आणि काय नाही करायचा, कशा फवारण्या करायच्या, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. थोडक्यात व्हिडिओचा विषय, ऑक्टोबर एंडिंगला छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये माल मिळवताना 10 ते 16 दिवसात कसं कामकाज कराल. आपण या ठिकाणी साधारणतः 26 ऑक्टोबरला छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आज दिनांक 4 ऑक्टोबर म्हणजे 26, 27, 28, 29, 30 आणि 31 आणि हे 4 दिवस 10व्या दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपण जर बघितलं कुठंतरी असा माल थोड्याफार प्रमाणामध्ये डोकं काढतोय. हे बघा, असं माल कमकुवत मिळतोय, अशा पद्धतीने माल हा उद्या माल येईल बाहेर. मग इथं आपण पहिली फवारणी काय केली पाहिजे, इथं आपल्याला या स्टेजला, ही जी बटन स्टेज आहे, इथं आपल्याला फवारणी करायची आहे. 200 लिटर पाण्याला ॲजिटेक CPPO 200 ते 250 मिली, त्याच्यासोबत डावनी किंग 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जसंही आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये अशा पद्धतीत माल बाहेर येताना दिसतोय, अशा पद्धतीत हे बघा, नीट बघा, कॅमेरा व्यवस्थित झूम करून दाखव, असा घड बाहेर येतोय, कमकुवत दिसतोय. मग इथं काय फवारणी करायची, दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची. थोडं जे मी पाठीमागं व्हिडिओ दिले त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. इथं आपल्याला फवारणी करायची कुमानेल 500 मिली, 05234 500 ग्रॅम, वेस्पा 60 मिली. आणि त्याच दिवशी ही परिस्थिती तुमच्या जर प्लॉटमध्ये असेल, ही जी परिस्थिती आहे, हे घड असे डोकं काढताय, हे घड असं डोकं काढताय, तर त्या ठिकाणी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 3 किलो 05234 1 किलो ते 2 किलोपर्यंत सल्फर आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आणि सकाळी कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे दिल्यानंतर संध्याकाळी एक रिपीट स्प्रे करायचा आहे. संध्याकाळचा स्प्रे आहे, संध्याकाळी सकाळी कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे दिला, संध्याकाळी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. ही स्टेज असेल, ह्या स्टेजला तुम्हाला स्प्रे करायचा आहे. हे घड डोकं काढतंय, इथं तुम्हाला आदल्या दिवशी ह्या स्टेजला तुम्हाला सकाळी कुमानेल 05234 वेस्पा आणि त्याच दिवशी संध्याकाळी फवारणी करायची आहे 05234 800 ग्रॅम, ॲजिटेक CPPO 100 milli आणि त्याच्यासोबत झिंक 100 ग्रॅम, M45 400 gram. त्याच्या दुसऱ्या दिवशी पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला ही जी स्टेज मी दाखवतोय, हे घड तुम्हाला बाहेर असे दिसत आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगितलं कुमानेल 05234 वेस्पा, संध्याकाळी ॲजिटेक 0 ॲजिटेक बरोबर तुम्हाला घ्यायचं आहे 05234 100 मिली फक्त घ्यायचं आहे. पोंगा फुटताना तुम्ही घेताय ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, डावनी किंग 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी फवारणी करताय कुमानेल 05234 वेस्पा, सकाळचा स्प्रे आहे. कुमानेल 500 मिली, 05234 500 ग्रॅम, वेस्पा 60 मिली. काही शेतकरी म्हणतात 60 मिलीनी काय होईल, 60च मिली घ्या. संध्याकाळी तुम्हाला स्प्रे करायचा आहे 05234 600 ते 800 ग्रॅम, त्याच्यासोबत ॲजिटेक CPPU 100 milli, zinc 100 gram, M45 400 gram आणि त्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी 3 ते 5 किलोपर्यंत 05234 आणि 2 किलो सल्फर. पुढच्या दिवशी फवारणी करायची तुम्हाला प्लॅटिनम 500 मिली 0050, प्लॅटिनम 500 मिली 0050, 0050 500 ते 600 ग्रॅम आणि M45 400 gram. दादा इकडे आता नीट लक्षात घ्या, ही जाड काडी ह्या स्टेजला, ही जी स्टेज आहे इथं तुम्हाला पहिला स्प्रे गेला पाहिजे तुमच्या बागेमध्ये. आता इथं ही फक्त 20% स्टेज आहे, बाकी 80% फुटी पुढं आलेलं आहे, घड कुठंतरी डोकं काढतोय. या स्टेजला, ही जी स्टेज दाखव रे दादा, या स्टेजला तुम्हाला ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली आणि त्याच्यासोबत जी डावनी किंग 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. दुसऱ्या दिवशी अशी स्टेज येईल, शेंगदाणा फुटतोय अशी स्टेज येईल, घड कुठंतरी डोकं काढतोय, घड इथं या बाजूने डोकं काढतोय. मग त्या ठिकाणी तुम्हाला कुमानेल 05234 वेस्पा आणि संध्याकाळी ॲजिटेक CPP परत एकदा 100 मिली 05234 500 ग्रॅम आणि 4-4 वेळा सांगण्याचा प्रयत्न एकच करतोय की याच्या अगोदरच्या बागा डॉक्टर किसानच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाचवण्यात त्या ठिकाणी यश आम्ही आणलं. आता ह्या लेट छाटण्या, आता ही कवळी काडी आहे समजा, इथं चुकी झाली, हे फुटून आल्या, हा विषय सोडून द्या, इथं माल निघणार आहे. हा दिसतोय माल, दिसतोय तुम्हाला. आता माल दिसायला परत या बागेत किंवा याच्यापेक्षा पुढच्या स्टेजच्या बागेत 2 दिवसांनी मी व्हिडिओ देईलच. पण प्रामुख्याने जर आपण विचार केला, प्लॅटिनम 00 M45 हा स्प्रे झाल्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. पुढच्या दिवशी तुम्हाला परत एकदा जी पुढची स्टेज आहे ती दाखवतो. हे बघा, हा जो घड आहे हा दिसतोय ना तुम्हाला, हा नाजूक घड. या स्टेजला प्लॅटिनम 0050 M45चा स्प्रे झाला, घड स्ट्रॉंग थोडासा होईल. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे बर्ड बिल्डर 500 ग्रॅम, 049 32 500 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम, Z78 500 gram असा एक स्प्रे घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे PDH potassium di orthophosphate 500 ते 600 ग्रॅम आणि त्याच्यासोबत बोरिक ॲसिड 150 ग्रॅम, Z78 500 gram किंवा अँट्राकॉल 500 ग्रॅम किंवा M45 500 gram असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या.
त्याच्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला हे जे घड पूर्णपणे बाहेर आलेले आहे, हे घड पूर्णपणे बाहेर आले, दिवस 13वा असेल 14वा असेल त्यावेळेस तुम्हाला घ्यायचं एकरी 400 लिटर पाण्यामधून, एकरी 400 लिटर पाण्यामधून आर्या 1 लिटर, सक्षम 1 लिटर, जीए 1 ग्रॅम, 6B 2 gram, Acrobat 300 gram, M45 300 ते 400 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. आणि त्याच्या पुढच्या दिवशी परत एकदा तुम्हाला फेलला थोडासा उशीर होतोय, फेलला उशीर होतोय. हे बघा, हे जे माल एक बाजूने डोकं काढताय, ह्या मालासाठी मी तुम्हाला सांगतोय की आपले बाग कसे वाचवता येईल त्या संदर्भामध्ये ऑक्टोबर एंडिंगला 25, 26, 27, 28 तारखेला ज्या पेस्ट झालेल्या त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आर्या सक्षम नंतर पुढचा एक स्प्रे करायचा आहे 11 44 11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम, M45 400 gram. त्याच्या पुढच्या दिवशी बिंदास फेल काढून घ्या, वांसफूट काढून घ्या. तुमच्याकडं माल राहिल्याशिवाय राहणार नाही, पण त्याच्यासाठी व्यवस्थितरित्या तुम्हाला त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. हे कवळ्या फुटी आहे याचा विषय सोडून द्या. आता हे बघा, आर्याचा स्प्रे कधी करायचा आहे तुम्हाला? असा गड दिसतो ना, दिसतो का? दिसतो का तुम्हाला व्हिडिओ बघणाऱ्यांनो, शेतकरी बांधवांनो? इथं तुम्हाला एकरी 400 लिटर पाण्यातून आर्या 1 लिटर, सक्षम 1 लिटर, जीए फक्त आणि फक्त 1 ग्रॅम 400 लिटरला म्हणजे 2.5 ppm, 6B 2 gram म्हणजे 5 ppm आणि त्याच्यासोबत ॲक्रोबॅट 300 आणि M45 400 आणि त्याच्यानंतर 11 44 11 डार्मोलिन असा एक स्प्रे करा. तुम्हाला 2 स्प्रे सांगण्यापाठीमागचं एकच कारण आहे. कोणत्या स्टेजला सांगितलं, घड कुठंतरी डोकं काढतोय, घड कुठंतरी डोकं काढतोय. आता हे बघा, या स्टेजला, ही जी स्टेज आहे इथं एक बाजूनी घड डोकं काढतोय ना, इथं कुमानेल 05234 वेस्पा आणि संध्याकाळी ॲजिटेक CPPU 100 milli 05234 600 gram, zinc 100 gram, त्याच्यामध्ये 6Bचा वापर करू शकतात, एखादा बुरशीनाशकचा वापर करू शकतात आणि त्या दिवशी जमिनीतून एकरी 3 ते 5 किलो 05234 देऊ शकतात. जर प्लॉट वाचवायचे असतील तर अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर हे जे घड दिसतंय तुम्हाला हे स्ट्रॉंग झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या हातात माल मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांनो, याच्या अगोदर 20-25 दिवसापूर्वी अशा स्टेजच्या बरेचसे प्लॉटचे व्हिडिओ तुम्हाला मी दिले, पण लेटच्या ज्या छाटण्या आहे 25, 26, 27 ऑक्टोबर असेल, 29, 30 ऑक्टोबर असेल, तिथं दिवसाचा विचार करू नका, तिथं स्टेजेसचा विचार करा. परत एकदा तुम्हाला सांगतो, पहिला स्प्रे हे बघा, ही जी स्टेज आहे इथं पहिला स्प्रे गेला पाहिजे. ही स्टेज नीट लक्षात घ्या. इथं ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, डावनी किंग 500 मिली, मॅग्नेशियम sulphate 500 gram. दुसऱ्या दिवशी तुम्हाला अशी स्टेज असेल. हे बघा, असा घट थोडासा डोकं काढतो किंवा हे दाखवतो तुम्हाला, ही स्टेज येईल तेव्हा तुम्हाला कुमानेल 05234 वेस्पा. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट, अशी स्टेज येईल.
जाऊ दे शेतकऱ्याचे. हे बघा, असं घट डोकं काढील ना तेव्हा तुम्हाला द्यायचं आहे प्लॅटिनम 0050 आणि M45 आणि कुमानेल 05234 वेस्पा देतात. त्या दिवशी फक्त एक संध्याकाळी एक्स्ट्रा स्प्रे करायचा आहे. आत्तापर्यंत 2 स्प्रे मी सांगितले नाही, पण तो द्यायचा आहे. जो ॲजिटेक CPPO परत एकदा कितीतरी वेळा सांगितलं, हा घड तुमचा बाहेर आलेला आहे. आला ना बाहेर. इथं तुम्ही bud builder zinc 049 32 आणि M45 असा स्प्रे द्या आणि त्याच्या पुढच्या दिवशी आर्या सक्षमचा स्प्रे द्या मी सांगितल्याप्रमाणे आणि फेल काढून घ्या. पूर्ण प्लॉट तुमच्या हातात राहील, चांगला माल तुमच्या हातात राहील. यावर्षी सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की माल खूप कमी मिळतोय. मग अशा वेळेस आपण अशा पद्धतीने जर काम केलं तर खूप चांगला फायदा होऊन आपल्या हातामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीत माल त्या ठिकाणी राहील. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. ऑक्टोबर एंडिंगला 25 ते 30 ऑक्टोबरला छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये असं वेळापत्रक राबवून आपल्या हातात माल मिळवल्याशिवाय तुम्ही राहू नका. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. याच्यानंतरही अजून 2 व्हिडिओ देईल की एंडिंगला ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात छाटणी केलेल्या बागांमध्ये माल कसा टिकवायचा आणि तो माल कसा आपल्या हातात मिळवायचा, त्या संदर्भामध्ये कसे वेगवेगळे प्रयोग करून आपल्या हातात माल मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, असे 2-3 व्हिडिओ मी अजून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.